माझ्या बापाची सुंद्या अशीच म्हणायची म्हणलं बा, असं म्हणतो तुम्ही.
असं रुमा मी नाराज कुस्ती मरीन का?
तेच मला म्हणायचे.
आपल्याला मूलबाळ नाही.
हो.
काय झालं?
आम्हाला मूलबाळ नाही.
बापरे, एवढे दिवस झाले अजून मुलबाळ नाही?
किती वर्ष झाली तुला इथं काम करायला?
बरेच दिवस झाले.
मग तुला माहिती नाही का मला मूलबाळ नाही म्हणून?
आता बा आतला भानगडी आम्हाला बाहेर कोण सांगतो बाबा?
मूलबाळ नाही बाबा आम्हाला.
काही प्रयत्न नाही केले का?
कोणते?
हे काही देवधरम काही
वैद्वानी सर्व काही पाहिलं, मोठे मोठे डॉक्टरकडे घेऊन गेलो तिला.
हा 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 दवाखान्यात गेलते ना, त्या गोळ्या नका घेतो बरं.
मग कोणत्या गोळ्या?
ते विटा एकशे थ्री not three नाही, त्याच्यामध्ये साईड इफेक्ट आहे, त्या गोळ्या नाही घेऊ.
अरे
म्हणजे मुलबाळ झालंच नाही.
नाही.
पाहू का मी प्रयत्न करून पाहू,
काय कोणते प्रयत्न करतो तू?
ते तपासणी करून पाहू का म्हणलं.
तुला येते का?
बापरे, मी तपासणी केली का लगेच सांगू शकतो.
हा.
मग द्या, या ना या, तुमची नाडी दाखवा बरं
कोणती नाडी बघतो रे?
हाताची. हो,
माझं कधी बोलणार हाताची?
हा ए, बाई वर करत होतो घ्या, मुलगा होऊ शकतो.
एवढं गॅरंटीनं बोल राहिला.
बापरे, आपली नाडी तपासली सांग.
कशावरनं कशावरनं?
हा हे ठोके सारखे पडले ना,
बघा आता याचा ठोका माझ्या ठोक्याचा काही घेणं नाही.
हे नसाचे ठोके राहते ना हो. तुम्हाला बी तुम्हाला मुलबाळ होऊ शकतो, पण थोडासा काय म्हणजे जास्त खर्च नाही आहे, सोपा औषध आहे.
बरं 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 पुढं बोल. कसं? हां चालेल,
घरात औषध राहतं पण लोकांच्या लक्षात राहत.
सांग ना सांग.
तुम्हाला भेंडी माहिती आहे का? भेंडी
आता भेंडी कोणाला माहीत नाहीये बरं.
बस मग तेवढी भेंडी पावशेर आणा तुम्ही रोज.
अरे आपण एक किलो मागवणार.
नाही नाही, एक किलो नको बरं, बाबा लॉक होऊन जाईल.
आ हा बरं पावशेर
मग भेंडी पा आहे तेवढी सोपी, तशी अवघड बी आहे.
पावशेर आणणार.
पावशेर भेंडी आणायची संध्याकाळी, पण त्याची थोडी काळजी घ्या.
हो हो हो. आता काळजी म्हणल्यावर
रात्री भेंडीला ऊन लागू देऊ नका,
कोणत्या रानात वांड आहे तू? हे लोकांना चटके लागताय, रात्री ऊन पडतं. हा
नाही म्हणजे गरम वस्तू ठेवू नका.
अरे मग फ्रीज मध्ये ठेवायचं सांगणार रात्रभर.
बस सकाळी बाबा उठले, स्नान संध्या झाली, कपडे परिधान केले की चहा घेण्याच्या एक तास अगोदर तेवढी कच्ची भेंडी पावशेर रोज तुम्ही पंधरा दिवस बाबाला चारा.
हो. अच्छा. हा बरं हा अरे अरे सत्यानाशा, ते कच्ची भेंडी पंधरा दिवस ते तोंड कसं होईल आणि त्याच्याने काय होणार आहे?
बापरे, तिच्या अंगी लय चिकटपण आहे.
हा चिकट चिकट पण काय मजा घेतो तो मग.
म्हणून मी नाराज कष्टी मरीन का?
हा
मनुष्य एक पाण्याचा बुडबुड आहे.
बरोबर.
ठोकर लागलेले मनुष्य मरू शकतो, झाडावरती पिकलेले पान.
हो. कधी गळेल त्याचा नेम नाही.
म्हणून मनाचा विचार झाला.
हा बंद पड बंद पड तू.
गळणारी वस्तू आहे ती, गळणार नाही.
म्हणून मनाचा विचार झाला, काशी यात्रेला जायचं, होम यात्रा जाळायचे, परमेश्वर पावला, मुलगा किंवा मुलगी होणार.
थांबा थांबा, फक्त मलाच कळवून जाऊ नका. तुमचे लहान बंधू फुलसिंग, दाशी मनोरमा यांनाही बोलवून घ्या, त्यांनाही कळवा. फुलसिंग जर हो म्हटले तर तुम्हाला देशावर जाता येईल, फुलसिंग जर नको म्हटले मात्र तुम्हाला देशावर जाता येणार नाही.
ठीक आहे,
शिपायाला पाठवा, तर दोघांना बोलवून घ्या.
ठीक आहे. एक नंबर.
आहे ना, आहे ना.
जा माझ्या भावाला घेऊन ये फुलसिंगाला.
फुलसिंग नाही, फुलसिंग भेटले तर हाफसिंग आणू का?
हम्म. अरे ती आपसिंग, ती फुलसिंग ती नाही, माझ्या भावाचं नाव आहे फुलसिंग.
हो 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 हो, ठीक आहे.
आणि ती दाशीला सुद्धा घेऊन ये.
हो फुलसेन महाराज प्रणाम. चला तुम्हाला महाराज.
काय आलात? हॅलो हॅलो, थोडं थोडं.